श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री गुरुचरित्र वाचनाचे कोणते फायदे आहेत, ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण होते त्या घराला त्याचा काय फायदा होतो. तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गुरुचरित्र वाचनाने ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायणाचे वाचन होते, पठण होते, नित्य नियमाने गुरुचरित्राची पूजा होते, त्या घरामध्ये त्या घरातील नकारात्मक वातावरण नाहीसे होते, त्या घरामध्ये आनंदी आनंद होतो, नवचैतन्य व प्रसन्नता त्या घरामध्ये निर्माण होते. बरेच लोकांना पितृदोष, वास्तुदोष असतो, त्यावर गुरुचरित्र हे अतिशय प्रभावी आहे. तसेच लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये असणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी सुद्धा श्री गुरुचरित्र पारायण करतात. तसेच आपल्या आजूबाजूला असलेली निगेटिव्हिटी, नकारात्मकता आपल्यापासून दूर होते. आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न असतो की आपल्या आजूबाजूला कोणती निगेटिव्हिटी आहे, मी तर खूप आनंदी आहे, माझ्या आजूबाजूला कोणतेच प्रश्न नाही, नकारात्मकता माझ्याजवळही येऊ शकत नाही, असा अनेक लोकांना भ्रम असतो. पण आपण या जगामध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये वावरत असताना अनेक लोकांच्या वाईट नजरा आपल्यावर असतात, अनेक लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी वाईट भावना असतात. म्हणजे त्या अशा की याचे नेहमी वाईट व्हावे, याचे कधीही चांगले होऊ नये. वरवर जरी ते आपल्याला दाखवत असले तरी मनामध्ये कुठेतरी त्यांच्या असे असते की याचे कधीही चांगले होऊ नये. बोलताना तर ते गोड बोलतात पण मनात त्यांच्या विषच असते. अशावेळी ते नेहमी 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 त्या गोष्टीचा विचार करत राहिल्यास, आपल्याबद्दल विचार करत राहिल्यास एक नकारात्मकता तयार होते, ती आपल्या अवतीभोवती घुटमळायला लागते आणि त्याचा अंशरूपाने का होईना आपल्याला त्रास होतो, आपल्या कार्यामध्ये अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होतात आणि ती नकारात्मकता, त्याचप्रमाणे बाहेर असणाऱ्या वाईट दुष्प्रवृत्ती, त्याचप्रमाणे वातावरणात असणाऱ्या दुष्प्रवृत्ती बरेचदा आपल्या आजूबाजूला असतात, वावरत असतात आणि त्याचा त्रास हा आपल्याला होत असतो. मग अशावेळी जर का आपण श्री गुरुचरित्राचे पारायण केले तर श्री गुरुचरित्र या सर्वांपासून आपल्याला लांब ठेवते व आपली काळजी घेते, आपल्यावर संरक्षणाचा हात ठेवते आणि कसलीही कोणतीही गोष्ट आपले कधीही वाईट करू शकत नाही. म्हणून श्री गुरुचरित्राचे पारायण आपल्या घरात होणे अतिशय आवश्यक असते. म्हणूनच दृश्य आणि अदृश्य स्वरूपातील नकारात्मकतेवर मात करण्यासाठी श्री गुरुचरित्राचे पारायण करणे अतिशय आवश्यक असते. ज्यांना आपल्या घरामध्ये सुख समृद्धीची इच्छा असते, ज्यांना आपल्या पतीपत्नीच्या नात्यामध्ये गोडवा हवा असतो, या सर्वांनी गुरुचरित्राचे पारायण करावे. हे सर्व फायदे श्री गुरुचरित्र पारायण करण्यामुळे होते.
कारण गुरुचरित्र हा पाचवा वेद मानण्यात येतो आणि गुरुचरित्र अतिशय प्रभावी आणि पवित्र असे ग्रंथ आहे. त्यामुळे जो कोणीही गुरुचरित्राचे पारायण आपल्या घरामध्ये करतो त्याच्या घरामध्ये सर्व गोष्टी चांगल्या व्हायला सुरुवात होतात. आणि तुमच्याही मनात या सर्व गोष्टी असतील तर ते श्री गुरुचरित्र पारायण करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नेहमी भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.